धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
विकृत संजय राऊतच्या बैलाला.
बिनकाम्या संजय राऊतच्या बैलाला, बिनकाम्या संजय राऊतच्या बैलाला.
सतत महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतच्या बैलाला, महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतच्या बैलाला.
संजय राऊतच्या बैलाला.
महाडमध्ये संजय राऊत यांच्या विरोधात शिवसेनेचं जोडे मारो आंदोलन. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांच्या विरोधात जोरदार आंदोलन. संजय राऊत सारखा मूर्ख माणूस जगाच्या पाठीवरती कुठे भेटणार नाही, शिवसेना जिल्हा प्रवक्ता नितीन पावले यांचं वक्तव्य. संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी केलेली वक्तव्य घृणास्पद आणि निंदनीय. आम्ही शिवसेना आणि निषेध करतो, डॉक्टर चेतन सुर्वे यांचं वक्तव्य. काल परवा आलेल्या सुषमाताई आम्हाला पक्षाची तत्व शिकवतायत, त्यांची तत्व त्यांच्यासाठी राहो, शिवसेना महाड शहर विद्या देसाई यांचं वक्तव्य. 4 दिवसांपूर्वी शिवसेना पक्षाच्या उपनेता विधान परिषद सभापती नीलमताई गोरे या एका साहित्य संमेलनाच्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी ठाकरे गटावरती आरोप करत पूर्वी शिवसेना पक्षात एक पदासाठी दोन मर्सिडीज द्याव्या लागत असा आरोप केल्यानंतर एकच खळबळ उडाली आणि नीलमताई यांच्या वक्तव्याचा ठिकठिकाणी निषेध करण्यात आला. शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी भाष्य करत असताना नीलमताई गोरे यांच्यावरती खालच्या स्तरावर जाऊन भाष्य केलं, निर्लज्ज, नमकहराम या शब्दांचा प्रयोग केला. तर सुषमा अंधारे यांनी देखील नीलमताई गोरे यांच्यावरती टीका करत असताना नीलम गोरे यांनी शिवसेना पक्षात अनेक पदं भोगली आहेत, त्या मातोश्रीवर पडीक होते असा देखील आरोप त्यांनी नीलमताई गोरे यांच्यावरती केल्यानंतर राज्यात शिवसेनेच्या वतीनं देखील संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं. याच पार्श्वभूमीवर आज रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यात शिवसेना पक्षाच्या वतीनं संजय राऊत यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकात संजय राऊत यांचा बॅनर देखील जाळण्यात आला आणि संजय राऊत यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बोलत असताना शिवसेना जिल्हा प्रवक्ते नितीन पावले यांनी संजय राऊत यांचा खरपूस समाचार घेतला. संजय राऊत यांच्यासारखा मूर्ख माणूस जगाच्या पाठीवरती कुठेही भेटणार नाही अशाच पद्धतीचं जळजळीत टीका त्यांनी केली. यावेळी शिवसेना दक्षिण रायगड महिला आघाडी संघटिका सपनाताई मालुसरे यांनी देखील संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांचा समाचार घेतलाय. तर शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे देखील संजय राऊत यांचा समाचार घेतलाय. संजय राऊत आणि सुषमा अंधारे यांनी केलेले वक्तव्य अतिशय घृणास्पद आहेत. आम्ही त्यांचा महाड शहर शिवसेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. तर महिला आघाडी महाड शहर प्रमुख विद्या देसाई यांनी सुषमा अंधारे यांचा समाचार घेत सुषमा अंधारे या काल परवा पक्षामध्ये आल्या, त्या आम्हाला पक्षनिष्ठा शिकवतात, त्यांची पक्षनिष्ठा त्यांच्यासोबतच राहावी, त्यांनी पक्षनिष्ठा आम्हाला शिकवू नये असं सांगत संजय राऊत यांचा देखील समाचार घेतला. यावेळी शिवसेनेच्या वतीनं शिवसेना जिल्हा प्रवक्ता नितीन पावले, शिवसेना महाड विधानसभा संपर्क प्रमुख राजेश देशमुख, शिवसेना महाड तालुका प्रमुख रवींद्र उर्फ बंधू तरडे, शिवसेना महिला आघाडी दक्षिण रायगड संघटिका स्थापनाताई मालुसरे, शिवसेना महाड तालुका संघटिका भारती पवार, शिवसेना युवा सेना महाड तालुका प्रमुख रोहिदास आंबवले, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, शिवसेना महिला आघाडी शहर प्रमुख विद्या देसाई, विन्हेरे विभाग प्रमुख आनंद सावंत, वरंध विभाग संपर्क प्रमुख समीर महामुनकर, प्रेरणाताई सावंत, नितीन आरते इत्यादी पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी संजय राऊत यांना जोडे मारो आंदोलन, संजय राऊत यांचा बॅनर जाळण्यात आला आणि संजय राऊत यांच्या विरोधात मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील करण्यात आली. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
विरोधात आंदोलन केलं किंवा त्यांना अपशब्द वापरले संजय राऊत यांच्याकडून, त्यांना निर्लज्ज असा शब्द वापरलाय. काय आपण या शब्दावरती आपण आपली प्रतिक्रिया काय असेल?
मुळामध्ये संजय राऊत बद्दल काय बोलणं हा मुळातच चुकीचा विषय आहे, कारण जो माणूस सकाळी 10 वाजल्या वाजता जे त्याचा जो भोंगा सुरू करतो आणि अतिशय निर्लज्जपणे कुठलीही गोष्ट बोलत असतो, तो त्याला जगातल्या सगळ्या गोष्टीचं ज्ञान आहे, पण महिलांबद्दल काय बोलावं ही साधी गोष्ट त्याला माहिती नाही. बाळासाहेबांचं सतत नाव घ्यायचं आणि महिलांचा अपमान करायचा, याच्यासारखा मूर्ख माणूस जगाच्या पाठीवर कुठे भेटणार नाही. आणि ज्याला खरंच कसली तारतम्य नाही, आज पवार साहेबांची सुपारी घ्यायची, उद्या अजून दुसरी कुणाची सुपारी घ्यायची. आज त्यांचं पवार साहेबांबद्दलचं काय मत आहे? या माणसाला बूट नाही, शेंडा नाही, अशा माणसाला खरंच जोडे मारून सुद्धा त्याचं ते त्यांनी केलेलं कर्तृत्व आहे. महिलांबद्दल अपशब्द काढणं या महाराष्ट्रामध्ये, या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये महिलांचा जो अपमान करतो त्याला रस्त्यावर फिरून द्यायला नाही पाहिजे, अशी आमची शिवसेनेची धारणा आहे. सुषमा अंधारेंबद्दल बोलणं म्हणजे आमच्यासारख्या सुसंस्कृत माणसाला शोभत नाही. सुषमा अंधारेंनी यापूर्वी मातोश्रीबद्दल जी वक्तव्य केलेली आहेत, सुषमा अंधारेंनी यापूर्वी उद्धव साहेबांबद्दल जी वक्तव्य केली आहेत, सुषमा अंधारेंनी यापूर्वी बाळासाहेब ठाकरेंबद्दल जे वक्तव्य केली आहेत, सुषमा अंधारेंनी आमच्या देवदेवतांवरती जी वक्तव्य केली आहेत, त्या बाईला पक्षात घेऊन नेमकं ह्यांनी काय साध्य केलं आणि त्या बाईकडनं काय तुम्ही अपेक्षा करणार? आणि ती बाई हा म्हणजे विजोग आहे. एक गोष्ट साधी आहे की नीलमताई पडीक होत्या मातोश्रीवरती, हे वक्तव्य त्यांना शोभणार आहे का? याचा अर्थ काय? याचा अर्थ त्यांनी त्यांच्या मातोश्रीचा अपमान केलाय. खरं म्हणजे त्यांनी मातोश्रींनी त्यांचा निषेध करायला पाहिजे. मातोश्रीवर पडीक राहणं हा मातोश्रीचा अपमान आहे आणि हा अपमान मातोश्रीचा जरी असला तरी आमच्या स्वर्गवासी बाळासाहेब ठाकरेंचं ते श्रद्धा, आमचे ते श्रद्धास्थान आहेत आणि त्यामुळे निश्चितपणे आम्ही त्यांचा निषेध करणार. आत्ताच्या उबाठाला ते जर योग्य वाटत असेल तर त्यांनी डोक्यावर घेऊन नाचावं तिला, पण आम्ही मात्र तिचा निषेधच करणार.
आज महाराष्ट्र राज्याच्या माजी सभापती विधान परिषदेच्या आणि आमच्या नेत्या, पक्षाच्या नेत्या नीलमताई गोरे यांच्यावर जो संजय राऊत यांनी बेताल वक्तव्य केलेलं आहे, ते वक्तव्य काय हे मी रिपिटेशन करत नाही, परंतु जे बेताल वक्तव्य केलंय त्या वक्तव्याचा आम्ही एक महिला आघाडी म्हणून जाहीरपणे निषेध करतो. कारण ज्या पद्धतीने एक महाराष्ट्राची जी संस्कृती आहे की महिलांना दरवेळेमध्ये मान सन्मान दिला जातो, परंतु नेहमी महिलांबद्दल अपमान करणारे शब्द वापरून नीलमताईंचा जो अपमान केलेला आहे त्याच्याबद्दल आमच्या सर्व महिला आघाडीतर्फे जाहीर निषेध आहे.
हा महाराष्ट्र शिवाजी महाराजांच्या विचारांवर चाललेला महाराष्ट्र आहे. महाराजांची एक शिकवण होती की महिलांची आबरू ह्याला महत्व देत होते ते. त्यामुळे संजय राऊतांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्यावर सुषमा अंधारे ताई पण बोललेले आहेत, तर चुकीला माफी नाहीये. महिलांची आबरू ही सर्व महत्वाची आहे आणि त्याच्यावरती जर कोण असं टीका टिप्पणी करत असेल खालच्या दर्जाला जाऊन तर त्यांच्या चुकीला माफी नाही. आम्ही सर्व महिला आघाडी त्यांचा धिक्कार करतो आहोत. राहिल्या सुषमा अंधारे ताई, त्यांच्याबद्दल काय बोलायचं? आज 2-2.5 वर्षच फक्त शिवसेनेमध्ये येऊन आलेल्या ही महिला, या ताई, या आम्हाला सच्च्या शिवसैनिकाला शिवसेनेचे तत्व आणि विचार शिकवायला लागलेले आहेत. तर मला असं वाटते त्यांनी त्यांची तत्व त्यांच्यापर्यंत ठेवावीत. आम्हाला आमची शिवसेनेचे तत्व अक्षरशः रक्तामध्ये घुळलेली आहेत. आम्हाला त्यांची तत्व मान्य नाहीत आणि आम्ही त्यांचा धिक्कार करतो.
आत्ताच आमचे जिल्हा प्रवक्ते नितीन पावले साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने काल आणि महिला आघाडीच्या नेत्यांनी पण सांगितलं की काल संजय राऊतांनी जे काही बेताल वक्तव्य केलेलं आहे जे नीलमताई गोरेंबद्दल, ते अत्यंत घृणास्पद आणि निंदनीय आहे. आणि ते हे कदापिही कुठलाही शिवसैनिक, बाळासाहेबांचा जो शिवसैनिक आहे त्यांनी जो महिलांचा जो अपमान केलेला आहे तो कदापि सहन करणार नाही. आणि म्हणून आम्ही आज संजय राऊतचा इथे निषेध करत आहोत. आम्ही म्हणून संजय राऊतचा इथे पुतळा नाही आहे पण बॅनरचं आम्ही इथे दहन केलेलं आहे आणि महाड शहर वासियांकडून, महाड शहर शिवसेनेकडून त्यांचा आम्ही धिक्कार करतो आणि जाहीर निषेध करतो.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
विकृत संजय राऊतच्या बैलाला,
बिनकाम्या संजय राऊतच्या बैलाला, बिनकाम्या संजय राऊतच्या बैलाला.
सतत महिलांचा अपमान करणाऱ्या संजय राऊतच्या बैलाला.